सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर येथे भीमा आणि सीना नदीच्या संगमावर हत्तरसंग कुडल हे गाव धार्मिक आणि निसर्ग पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी श्री संगमेश्वर मंदिर आणि हरिहरेश्वर मंदिर ही दोन प्राचीन मंदिरं आहेत. त्याबरोबरच बहुमुखी शिवलिंग, मराठीतील आद्य शिलालेख आणि अद्वितीय स्थापत्य शिल्प आणि मूर्तिकलेचा उत्तम नमुना या ठिकाणी बघायला मिळतो. चला तर मग पाहूयात.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवरती असलेलं सोलापूर जिल्ह्यातील शेवटचं गाव म्हणजे हत्तरसंग कुडलगाव होय. या गावचं गुणवैशिष्ट्य सांगायचं झाल्यास भीमा नदी आणि सीना नदी या दोन्ही नद्याचा दुहेरी संगम आपणास पाहायला मिळतोय.
हत्तरसंग कुडल येथे भीमा आणि सीना या दोन नद्यांच्या संगमावर श्री संगमेश्वर मंदिर आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असून त्रिकूट किंवा तीन गाभारे असलेलं आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असून पुढील काळात अनेकदा याचा जीर्णोद्धारही झालाय. मुख्य गर्भगृहामध्ये श्री संगमेश्वराची प्रतिमा असलेलं भव्य शिवलिंग आहे. सूर्य जेव्हा उत्तरायणामध्ये प्रवेश करतो त्यावेळी श्री संगमेश्वर मंदिरात शिवलिंगावर पहाटेची सूर्यकिरण पडतात. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. या मंदिरात मराठी भाषेतील पहिला शिलालेख असल्याचा दावा ग्रामस्थांनी केला. या लेखामध्ये जो कोणी हा लेख वाचेल तो विजयी होईल असं म्हटलंय. शके नऊशे चाळीस म्हणजेच इसवी सन एक हजार अठरा साली हा शिलालेख लिहिला गेला असल्याचं सांगितलं जात आहे.
हरिहरेश्वर मंदिर जे कुडल संगम इथे आहे, भीमा आणि सीना नदीच्या संगमावर स्थित, त्या भागाचा आता सध्या मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि सांस्कृतिक एक केंद्र म्हणून उदय होत आहे. ते मंदिर हे उत्तर चालुक्यकालीन अत्यंत महत्त्वपूर्ण असं मंदिर आहे. या मंदिराच्या वरचा भाग भाग भागामध्ये एक संगमेश्वर देवस्थानाचं मंदिर आहे आणि त्याच्या खाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या कालखंडामध्ये ते गाळामध्ये पूर्ण बुजलेलं मंदिर होतं. आदरणीय डॉक्टर गजानन भिडे सरांनी त्याचा उत्खननाचं काम केलं आणि नंतरच्या कालखंडामध्ये आपल्या विद्यापीठाने, या विद्यापीठाच्या विभाग प्रमुख डॉक्टर माया पाटील मॅडम, आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं जीर्णोद्धाराचं काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व संचालनालयाने ते देखील तिथं मोठ्या प्रमाणात कन्झर्वेशनचं काम केलेलं आहे. हे जे मंदिर आहे ह्या मंदिरामध्ये भैरवाच्या मूर्ती आहेत, लक्ष्मीची मूर्ती आहेत आणि एक मुख कृष्णाचं आणि त्याच्या पाच धड असलेले असे एक शिल्प देखील आहे.
दुसरं म्हणजे हत्तरसंग कुडल येथील हरिहरेश्वर मंदिर. इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी हे मंदिर मातीमध्ये गाडलं गेलं होतं. सोलापुरातील दयानंद महाविद्यालयातील प्राचार्य गजानन भिडे यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं उत्खनन करून हरिहरेश्वर मंदिर उजेडात आणलं. हे मंदिर अद्वितीय स्थापत्य आणि शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिरात शैव आणि वैष्णव पंथांचा अपूर्व संगम शिल्पकलेच्या माध्यमातून आविष्कृत करण्यात आलाय. दोन गर्भगृह, अंतराळगृह, स्वर्गमंडप आणि मुखमंडप अशी या मंदिराची रचना आहे. याच मंदिरात छतावर एक चेहरा आणि पाच शरीरे असलेले एक दुर्मिळ शिल्प आहे. दोन्ही बाजूला छतावर श्रीकृष्ण आणि गोपिका यांचे शिल्प साकारण्यात आलंय. मुखमंडपासमोर एकाच दगडात एका बाजूला लक्ष्मी आणि दुसऱ्या बाजूला भैरवी यांचं अखंड शिल्प आहे.
चालुक्य यांच्या काळातील हे शिवमंदिर आणि हरिहरेश्वर मंदिर आपणास पाहायला मिळत आहे. अत्यंत सुबक आणि कलाकृती, सुबक कलाकृती या मंदिरात आपणास पाहायला मिळते. आपण पाहू शकता की व शैव आणि वैष्णव संप्रदायातील इथे मिलाप आपणास पाहायला मिळतो. अतिशय सुंदर आणि रेखीव जे सुबक काम आहे, जे नक्षीकाम आहे ते इथे करण्यात आलेलं आहे. पर्यटकांच्या डोळ्याचं पारणं फेडता येईल अशी कलाकृती इथे साकारलेली आहे.
हरिहरेश्वर मंदिराच्या उत्खननात बहुमुखी शिवलिंगाचे अद्वितीय शिल्प सापडलंय. एका अखंड शिवलिंगावर कोरलेल्या शिवाच्या तीनशे एकोणसाठ प्रतिमा आहेत. तीनशे एकोणसाठ प्रतिमा असलेले शिवलिंग हे मुख्य शिवलिंग आहे आणि मानवी शरीर पंचमहाभूतांनी मिळून बनलेलं आहे. ग्रामस्थांनी विधिवत बहुमुखी शिवलिंगाची प्रतिष्ठापना करून त्यावर सुंदर असं मंदिर बांधलंय.
शिवलिंगाचं वजन जे आहे ते चार टनाच्या आसपास आहे आणि याची उंची एकशे सतरा सेंटीमीटर आहे. आपण एखाद्या महादेव पिंडीवरती आपण पाहू शकतो एक किंवा दोन शिवलिंग असतात, पण या शिवलिंगावर तीनशे एकोणसाठ मूर्तीचं हे शिवलिंग हरिहरेश्वरच्या मंदिराच्या उत्खननात सापडलेलं आहे. जगातील एकमेव असं हे शिवलिंग आहे असं येथील गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल सर, हे काय कशा प्रकारचं शिवलिंग आहे?
हरिहरेश्वराच्या मंदिराचं उत्खनन करत असताना एक सात फूट खाली मातीमध्ये हा शिवलिंग सापडलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा जगातील एकमेव असं दिल्ली आर्कॉलॉजीचं बैठक झालं, त्या बैठकीमध्ये जगातील एकमेव असं ठरवण्यात आलं. आणि विशेष म्हणजे एका लाईनीमध्ये चाळीस मूर्ती आहेत, कुठेही मोजा, कुठेही मोजलं तरी चाळीस मूर्ती आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे नऊ, नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ शिवमूर्ती आहे सर. आणि हिंदू वर्षानुसार तीनशे साठ दिवसाला एक वर्ष पूर्ण होतो. जर भक्तांनी एकदा अभिषेक केला वर्षभराचा पुण्य भेटतो. त्याचा मागचा उद्देश हा आहे सर. म्हणजे हा जगातील एकमेव आणि हे आमच्या दर्शनासाठी खूप दूर दूरचे कर्नाटक, आंध्र प्रदेश, दिल्ली येऊन दिल्लीपासून लोक या ठिकाणी येतात आणि त्याचं शिवलिंगाचं दर्शन घेतात. आणि महाशिवरात्रीला एक मोठी अभिषेक होत असते ह्याची इथं. आणि दिवसभर ह्या लिंगाला लिंगाच्या दर्शनासाठी भाविक येत असतात आणि जवळजवळ दहा वीस हजार भाविक या ठिकाणी येतात आणि शिवलिंगाची अभिषेक करत असतात.
भारतीय स्थापत्य शैलीचा एक उत्तम उदाहरण म्हणून हत्तरसंग कुडल गावातील मंदिराकडे सध्या पाहिलं जात आहे.
खूपच प्राचीन काळाचं मंदिर आहे आणि खूपच सुंदर असं ह्याची म्हणजे कलाशैली असं बनवलेली आहे. ह्यावर जे दगडांवर जे असं डिझाईन वगैरे केलेलं आहे, जे म्हणजे हातकाम वगैरे केलेलं आहे त्या काळाचे, ते खूपच सुंदर असे बनवले आहेत. जे असं यंग मुलं मुली वगैरे येतात त्यांच्यासाठी हा फोटो सेशनला खूप चांगला असा पॉइंट आहे. मला हा मंदिर पर्सनली खूप चांगला वाटला.
भीमा आणि सीना नदीचा संगम इथे पाहिला आम्ही आणि हिरवीगार झाडी आहेत, आजूबाजूचा परिसर खूप छान आणि नयनरम्य आहे. आम्ही इथे मुलांची ट्रीप घेऊन आलो आहे आणि त्याच्यातून आम्हाला मुलांना खूप सारी वेगवेगळी माहिती देता आली. अकराव्या शतकातलं हे चालुक्यांचं मंदिर आहे. खूप नितळ आणि छान शिल्प इथं कातळामध्ये कोरलेली आहेत. बघून खूप आनंद झाला. सोलापूरमध्ये असं एक पर्यटन स्थळ आहे आणि त्याला आम्हाला भेट देता आली, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो.
हत्तरसंग कुडल हे गाव भाविक आणि पर्यटकांसाठी पर्वणी आहे. या ठिकाणी वर्षभर पर्यटकांची रेलचेल असते. शिल्प आणि मूर्तिकलेचा उत्तम नमुना असलेली ही मंदिरं अभ्यासकांसाठी वरदान ठरली आहेत. रवी ढोबळे, जय महाराष्ट्र न्यूज, सोलापूर.